हाय, हॅलो, नमस्कार. मी कांचन, Kanchan stitching या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. माझ्याकडे ना आज 3 कस्टमरचे ब्लाऊज आलेले होते, ते तुम्हाला दाखवणार आहे कसे स्टिच केले काय नाही. त्या अगोदरही त्या ताईंनी ना 2 ब्लाऊज शिवून घेतल्या होत्या, त्यांना माझी फिनिशिंग वगैरे आवडली, त्यामुळे परत त्यांनी ना 3 ब्लाऊज टाकले आहेत माझ्याकडे. एक ग्रे कलरचा आहे, एक पैठणी साडीवरचा आहे आणि हा एक आहे. तर आता चला मी एक एक करून तुम्हाला हा ब्लाऊज दाखवत आहे. बघा, हा आहे व्ही गळा, त्याला मी बो केलेला आहे. अशा प्रकारे त्याची शॉर्ट स्लीव्ज आहे बघा अशा प्रकारे, आणि व्ही गळा आहे, एकदम मस्त असं झालेला आहे. फिनिशिंग बी छान आलेली आहे. पुढून पण व्ही आणि पाठीमागून पण व्ही, म्हणजे समोर फ्रंट साईडला पण व्ही गळा आहे आणि बॅक साईडला पण व्ही गळा आहे बघा. आणि प्रिन्स कट आहेत सगळे ब्लाऊज. ब्लाऊजची फिनिशिंग वगैरे बघा कशी वाटते काय नाही बघा. अशा प्रकारे तुम्हाला जरी असे ब्लाऊज शिवायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत चला, म्हणजे तुम्हाला पण हे होत जातील. आता सेकंडवाला आहे तो आहे पैठणी साडीवरचा ब्लाऊज आहे. त्याची मी नॉट बांधून घेते, कारण नॉट ही सुटलेली आहे त्यामुळे. बघा अशा प्रकारे याचा मटका गळा सांगितला होता त्यांनी, मी अशा प्रकारे मटका गळा हा काढलेला आहे. ब्लाऊजची फक्त फिनिशिंग बघा तुम्ही, बघा किती छान ब्लाऊज झालेले आहेत. आणि याची लॉंग स्लीव सांगितली होती त्यांनी, बघा अशा प्रकारे केलेलं आहे. आणि त्यांचे सगळेच ब्लाऊज हे प्रिन्स कट असतात बघा, एकदम मस्त असे फिनिशिंगमध्ये स्लीव्ज पण झालेले आहे आणि लटकन पण मी केलेलं आहे अशा प्रकारचे बघा. हा सेकंड झाला. थर्ड आहे बोटनेक ब्लाऊज आहे. त्यांनी ना बोटनेक ब्लाऊज करायला सांगितला होता. हा आहे बघा अशा प्रकारची मी लेस लावून घेतलेली आहे. याला बॅकला हुक आहे. याचे पण स्लीव्ज हे लॉंग स्लीव्ज आहे बघा अशा प्रकारे. आता माझ्या ड्रेसला आणि ह्याचा सेमच कलर झालेला आहे, तरी पण तुम्ही बघा असं बॅकला ना अशा प्रकारचा त्याने पॅटर्न सांगितला होता बघा. अशा प्रकारे मी इथं हुक लावलेले आहेत आणि इथं पण हुक लावलेला आहे. अशा प्रकारे हे ब्लाऊजचा पॅटर्न आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि आतमध्ये मी इंटरलॉक वगैरे सगळं करून घेतलेलं आहे. कोणता ब्लाऊज आवडला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हालाही असे ब्लाऊज शिकायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. मी व्हिडिओ दररोज अपलोड करत राहते आणि ब्लाऊजचे तर नक्कीच हमखासच करत राहते. ड्रेस ब्लाऊज सगळे व्हिडिओ करत राहते. आता आणखीन मला ना 2-3 ब्लाऊज आहेत ते रेडी करायचे आहेत. कसे कसे होतील ते बघूया, काय होतील ते बघूया. चला मग दाखवते. बाय.